काल कोंबडा झाकला होता, काल आज व्हाला घेतलाय. आम्ही करणार आहोत आतिषबाजी. काय विषय असतो?
अरे नवरी हे चालू केलं ना का नवरी पडते ना.
असंच भजे पाहिजे तेव्हाच कार्य लवकर होतात, नाही तर अशा करवल्या असतात ना, टाइमपास करतात.
बड्डे नाद केलाय, कार्यक्रम लवकर होता. बघ हा चष्मा बघा, नवीनच घेतला आता, नंबर वाढला, पोरी बघायला घेतलाय खास. पोराचं लग्न करायचं, अक्षरशः वैतागलाय फोटो काढून काढून. जवळ जवळ मला वाटतं 500 फोटो यांनी काढले मोबाईल.
माझी बायको कशी दिसते कडक. आता 2 वाजलेत तरी अजून वरात असते. Hello friends, welcome back to the new video. आणि आज आहे आमच्या लग्नाचा दिवस आणि भावाला जरा आंघोळ घालायला घेतले. आता काल कोंबडा झाकला होता, काल आज धुवायला घेतलाय. काल रात्री
काल कोंबड्या पकडलेला, आज पाण्यामध्ये गरम गरम.
आज पाण्याचे गरम करायचंय. सिंगर नानी, सिंगर नानी आणि नानीला जोड सगळ्या आमच्या.
व्हिडिओ चालले तूच.
फ्रेंड्स, आम्ही तयार झालो ते बघा भावाच्या लग्नासाठी. आता वाजले 4:15 आणि तुम्हाला मेंबर दाखवतो. कुमार दादा, कुमार दादा दर्शन आमचा पुतण्या ना रे, मथुर मथुर मथुर. अरे बस सेम सेम कलर. हा नाच्या रोहन इकडे बघ, हा सार्थक, हा दीपेश दादा, इकडं इकडं आमचा हिरो, इकडं बघ रित्या रित्या, हे आमची संको, हे आमची मधुरा दिदी. सगळे आम्ही भावंड रेडी झालो आहेत आमच्या भावाच्या लग्नासाठी. तर आता आम्ही लग्नाला जाऊ, सगळे रेडी झालेत. आता घरातले पण तुम्हाला दाखवतो काय विषय कसा ते. तर एकदम मस्त आम्हाला आनंद झालाय. आणि काळा का दिसतोय बायला, हा आता गोरा दिसतोय या साईडला उजेर रे. <laughs> हा आणि हा सुमित रेडी झाला आहे. कलर कलर सगळ्यांचे एकदम कडक आहेत रे. दोनो भाई दोनो भाई. तो दाखवला नाही?
आणि व्हिडिओ मध्ये असेल ना
हा ठीक आहे ठीक आहे, सॉरी माझी चुकी.
तुझ्या लग्नाला मंडपच नाही घालणार.
हा आमचा पत्या. आणि तुम्हाला सांगतो रॉयल एंट्री झाली तिथं रोहन आपल्या राजची. आणि पत्याने धोका दिलाय आमच्या दोन माणसांना. एकट्याने हा कुर्ता ऑर्डर केलाय, कुर्ता एकदम क्लास दिसतोय.
क्लास श्रीमंत.
कुठला? श्रीमंत. आणि आमचा भाचा राज. बघा आमची ही मम्मी, हे ही खुशी दिदी, ही काकी, ही सुवर्णा काकी, ही आमची आई, मोठी आई. हे सगळे मेंबर आमचे फोटोशूट चालू आहे. वहिनी आमच्या, हा नवरदेव, नवरदेवच्या करवल्या एवढ्या. सो फायनली फ्रेंड्स, आम्ही निघालेलो आहोत भावाच्या लग्नासाठी. आम्ही चौघच जण आहे, जास्त घेतले नाही आम्ही मेंबर. आणि आपली समोरची गाडी आपली, आणि मागं समोर बघा मागचा आमचा बंटी दादाचा बॅनर आहे आमच्या गाडीच्या मागे. आणि आम्ही लवकरच निघालो, आम्ही टायमाचे पक्के आहेत, म्हणजे आमच्या मागं जरा घाई केली म्हणून आम्ही टायमाचे पक्के आहेत. <laughs>
To the end of time, I can see the deadline. Eyes were perfectly. Is it really the end?
ही आमची मेन करवली आली बघा, मेन करवली. कलवला कलवला कलवला. हा आमचा मेन करवला बघू शकता तुम्ही, दीपेश. आणि हा आमचा सेकंड करवला. बाकी करवले अरे करवली राहिला. भाई मेन माणूस आहे.
मेन माणूस आहे, मेन माणूस. सो फायनली फ्रेंड्स आम्ही पोहोचलो नडोद्याला. गँग बघा आमची, असा टाईट दिसतोय बघा. कोण आहे हा? भावा, नवऱ्याचा भाऊ. हे आमचे नवरदेव आणि या त्याच्या करवले आहेत, तीन करवल्या बहिणी. Men in black Saurabh Patil, black dress black car. हा बघा कोण आला बघा, माल आलोक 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 शेठ. ही आमची सोनूताई, ही आमची गुलाब आत्या.
आम्ही करणार आहोत आतिषबाजी.
दोन आहेत ना आपल्याकडं.
हे शॉर्ट्स पण घे ताकद लावा.
हे बघा शॉर्ट सगळे आपल्याकडं. हे आम्ही गणपतीला आणली होती, ती आता भावाच्या याला आम्ही यूज करणार, नात करणार. ही एक आम्ही नवीन एक खरेदी केली नवीन. ही आमची गँग सगळी, इथं आमची पब्लिक आहे.
भावा, तू मागाशी मला घेतला नाहीयेस.
कधी घेतला नाही? अरे आहे बाबा, घेतला आहे.
तुझ्या लग्नाला मांडव नाही मानणार.
माझ्या लग्नाला मांडव मारणार नाही.
आयर कॅन्सल.
कुठे आहेत? हा बरं आहेत ना आमचे मामा, नरेश मामा. तर आम्ही तुम्हाला मेंबर दाखवतो अजून. हा आमचा सौरभ. आपली गाडी जाते बाबा, येणार ना.
जाते ना, घेणार ना गाडी. नवरदेव आला की लगेच गाडी काढणार.
ही सरोज, या वहिनी आणि ही मिष्टी. वहिनीला असंच वाटतं. ऋषीदादा कुठे? ऋषीदादा एकदम टाईट आलाय. हा पंटाचा मित्र टाईट दाखवतो. हे का मामाच्या पुरी, मामाची मामा कसे टाईट मारले बघ यांनी आणि अंकित दादानी. टाईट आले होते तुम्ही. अरे माणसाला दिसू दे. अरे दिसत नाही. जेवण शेटला दाखवते. आलेत एकटे एकटे सिंगल गाडी घेऊन आलेत. नंतर नंतर त्यांनी माणसं भरली गाडीत.
मुलीचे मामा मुलीला घेऊन या.
पोरगी
पोरगी एक झाल्यानंतर येईल, लगेच
मोरेश्वरं
हा काय मला माहित नाही.
थोडी येते का?
सिद्धितं
मामा काय विषय असतो?
अरे नवरी हे चालू केलं ना का नवरी पटकन घेऊन येतात ना, मग चालू करायला लागतं पहिला.
हा हा काय ह्याला आयडिया मस्त आहे.
चिंतामणिं या लवकर पटापट.
येऊ द्या.
पूर्ण पूर्ण सहित सावधान, अति समीप सावधान, अति सुलग्न सावधान, जय घंटा शब्द प्रमाण सावधान.
फायनली भावाचं लग्न झालंय, उरकलाय, हारबीर घालून मोकळा आलाय भाऊ.
मस्त आला लग्न, एकदम काय टेन्शन नाही.
मस्त आला.
ब्राह्मण चांगला असल्यामुळे काय टेन्शन नाही आला.
ब्राह्मण चांगला असल्यामुळे लवकर झाला.
लग्न वाढला.
अरे नाही बाबा,
नवरीला बघितली का तू वाढताना?
Okay, thank you. आमचे नरेश मामा आहेत.
मध्ये येत नाही ना मी फ्रेम मध्ये.
नाही बाबा, या तुम्ही काय पण करा, आपण फ्रेम कट करू.
तुझे ब्लॉग बघितलं मी
आपण कुठले फोटोग्राफर बाबा?
पेन
पेनवाले येते,
सगळे आपले
चौकवाले, पेनवाले. सो फ्रेंड्स, फायनली भावाचा लग्न झालेलं आहे आणि विषय आमच्या सुखदा वहिनी थोडा अश्रू येतात डोळ्यातून. ए बाजूला सरक बोलतात अजून सप्तापती पाहिजे. हे पण
भटजीने नादच केलाय, भटजी नाद केलाय, कार्यक्रम लवकर होतो.
असाच भटजी पाहिजे, तेव्हाच कार्य लवकर होतात, नाही तर अशा करवल्या असतात ना टाइमपास करतात.
हे बघा, ही एक करवली त्यातली, ती एक नाही, ही एक एक टाइमपास खूप करते. ओ सोनू वहिनी,
बसा तिथे. कन्यादानासाठी यायचे आई वडील,
सॉरी सुखदा. अरे सगळे सोनू बोलतात त्यांच्या घरातली,
आई वडील कन्यादानासाठी यायचे.
तुमच्या घरातली बोलतात.
सॉरी सुखदा. ए जा सुखदा बोल त्याला.
स्टेजवरून थोडी गर्दी कमी करा,
ए जा गडजी बोलत का रे जा. हे बघा आमच्या बंटियाचे वर कॉलेजचे मित्र आहे बघा, हा संजोग. आणि बाकीचे मला ओळखत नाही, इंट्रोड्यूस तूच करून दे.
जितेश, महेश, तेजस, वाका, प्रतीक.
जितेश, महेश, हा
हा आमचा वाका मॅन, याला ओळखतो ना?
हा याला ओळखतो मी. वाका
केपचा खायला जायचो, केपचा खायला जायचो.
आणि लोणावळा, अरे लोणावळा पण गेलतो.
हा लोणावळा पण गेलो होतो आपण.
हा
मग ती Harshada, Harshada say hi, Pragya say hi.
मग आता मी जरा भेटतो आमच्या पाहुण्यांना,
हा भेटून ये, आपण भेटू
कारण आमचं आता सध्या आमचा घरचा आहे करण आहे, त्याला सगळे कार्य अटेंड करायला पाहिजे करणला रोज कॉलेज.
रोज एका कॉलेज.
फ्रेंड सांगतो, हा सौर आहे ना, इथं फोटो काढले 100, तिथं आता त्यांच्या 100 फोटो काढायला गेलास.
फ्रेंड्स, आपण नंतर मोजू कुठल्या कॅमेऱ्यामध्ये कोणाचे जास्त आहेत आणि मग आपण भेटू.
हा तुझे जास्त असतील. हा फोटो काढशील काय?
पावणीचे पण हा मग का घेतो काढ मोबाईलचं.
आमच्या गावाले पब्लिक दाखवते. हा मीर, आपला कॅप्टन संस्कार, हे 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 मला माहित नाही सर, हे कुठले?
पहिला हे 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 ठीक आहे, हे पहिले जेवणार आहे. म्हणजे जेवण एकदा लग्नाची अक्षता पडली की पहिला ताट यांच्या हातात असतो.
हा वरद, हा आमचा विनायक बंधू.
आणि ही बघा, ही मामाची पोरगी,
या मामाच्या घरी जेवायला झाल्या तुम्ही.
झाल्या एवढ्या लवकर जेवण झालीस?
मामाची पोरगी
त्या भटजी सांगितलं कोणी फोटो काढायला येऊ नका.
आणि ही बघा थोडक्यासाठी नंबर,
भटजी काय बोलला?
भटजीवाला फोटो काढायला येऊ नका, सगळ्या विधी होऊ द्या मग फोटो काढा.
अरे थांब ना, थोडक्यासाठी नंबर चुकलेली माणूस तर बघा बघा बारीक. जेवून घ्या, जेवून घ्या.
भावाजी बरे आहेत ना? बरे आहेत ना? नमस्कार.
ओळख करून दे
हे आमचे दीपू ताईचे मिस्टर, दीपू ताईचे मिस्टर.
मिस्टर. हा ही वहिनी बघा, ही बघा, ही वहिनी बघा. आणि हा आमचा भाऊ आहे बघा.
हा सौरभ काय?
आणि हे बघा आता या जेवायला चालल्यात लाजत लाजत आहे बघा. आणि ही आमची मावशी चष्मेवाली बघा, हे बघा, ही मशिरी मावशी हे बघा.
मम्मी दाखव, मम्मी दाखव. मम्मीला काय, मम्मीला काय?
आणि माझी मम्मी बघा, ही बघा चालले जेवायला बघा. दोन बहिणी सेम टू सेम आहे बघा. हे बघा काही फरक नाही, फक्त थोडा चष्म्यात फरक झाला जरा थोडासा.
चष्मा इथं चांगला दिसतोय तुला, किंग घातलाय.
आणि हा बघा चष्मा बघा, नवीनच घेतला आता, नंबर वाढला, पोरी बघायला घेतलाय खास, पोराचं लग्न करायचं असेल तर सांगा लवकरात लवकर. अक्षरशः वैतागलाय फोटो काढून काढून, जवळजवळ मला 500 फोटो यांनी काढले मोबाईल.
फोटो काढलेत मी.
म्हणून कधी आयुष्यात लक्षात ठेवा, आयफोन घ्यायचा नाही. म्हणून मी काय केला, सरळ सरळ बघा फोल्ड घेतला, टेन्शन नाही, फोटो काढायचा बघा.
त्याने त्यात पण फोटो लागले आता आहेत.
आयफोनवाल्यांचा, आयफोनवाल्यांची परिस्थिती बघा, ही बघा, हा बघा.
आणि हे नंबर लागलेत, हे नंबर लागलेत, नंबर दाखव.
आणि बघा हे बघ,
तर इथं ताई आहे, मामा आहे, आई आहे, दादा आहेत आणि आपला प्रदीप दादा आणि काजू आणि कॅमेरामॅन स्वतः Tanmay patil.
पप्पा एवढे असे मला हा बाजू ही आमची काजू बघा, ही काजू आम्हाला वर्षातून दिसते, तशी दिसत नाही, फक्त कार्यक्रमात दिसते. पप्पा तिला फक्त कार्यक्रमातच आणतो, टायमात दिसते.
पण कार्यक्रमात टायमात येते. हा, आणि हे तिचे पप्पा.
ब्लॅक घालून आले हे तिच्या बाप्पा ब्लॅक घालून आले, दाखव एकदम. आमची काजू. अरे हिचं नाव काय आहे खरोखर? कृपा. कृपा.
हा, सॉरी, रूपा.
सगळेजण काजू वाजतात, नावात नाव आहे.
सो आता घरची मंडळी सगळी इथे जेवायला बसलेली आहे.
हे बघा, हे बघा, तुला सोड नवरदेवाला सोडून बसलेली दाखव.
त्याबद्दल तुम्ही आता कोणीच कोणत्याही प्रकारचा प्रश्न कोणावरती येतो कोण.
आणि त्या जॅकेटवाल्याचं पण दाखवतो, त्या टेबलवरती बघ, त्याला पण दाखव तिकडे.
तो तो तर मला घेऊन आलता, पण एकटाच बसलाय, त्याला दाखव आधी.
आणि आपले छोटे पाटील आणि मोठे पाटील यांना आम्ही बघितलंच नाही.
इकडे आम्ही प्रूफ
हे बघा कसे बसले बघा खायला, खायला कसे बसतात बघ.
इकडे आम्ही प्रूफ शिवाय बोलत नाही. Tanmay Tanmay आम्ही
ओके ओके,
तो फोन माझ्यापर्यंत पोहोचला नाही, कॉल माझ्यापर्यंत आला नाही.
प्रूफ शिवाय बोलत नाही.
हे बघा आमचे घरातले जेवायला बसलेत, मला घेऊ दे त्यांना सगळ्यांना घरातले जेवायला. बघा हे आमची आई, आत्या, ही काकी, ही नंदाई, ही रोजी काकी, ही एक आत्या, तिथं काकी, ही आमची आई, तिथं बसले सगळे मेंबर. माझी मम्मी दिसत नाही. मावशी आहे, थोडी थोडी ओळख आहे. काय कसं आहेस? जाम वर्षांनी भेटतोस तू मला. माझे रेग्युलर व्ह्युअरचे घेऊ दे आधी, मला मावशांना घेऊ दे, आता बोलते मला घेतला नाही. आपली गाडी आहे नाही, आपली गाडी लेट जाईल.
एक दोनच घाला फक्त.
ही सरोज बघा, सरोज काकी. नानीचा फोटो काढू दे का आम्हाला. नानी खाली करा, जागा खाली करा. आमच्या जागो वहिनींना घेऊ दे. आमच्या जागो वहिनी हे बघा खूप सुंदर अशा दिसतात.
हे बघ खादाड घुस, बघ बघ.
खूप मस्त. काय एवढा मी चांगली गोष्ट सांगते, कादड कसं म्हणून मोकळा. नाही एक केक मला द्या.
ए रोहन थांब, एक एक वाटी आहे थांब.
नको चला बस, एवढा प्रेम खूप, एवढा प्रेम सहन होणार मला. ए नाव असा घ्या की टाकल्या ट्रेंडिंगला पडला पाहिजे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, प्रसादरावांचं नाव घेते पाटलांची सून.
वा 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 वा, नाव घे नीट,
माझी भाजी मेथीची, सुखात माझ्या प्रीतीची.
चांगला घे.
रस्त्याला हिंदीमध्ये बोलतात सडक, माझी बायको कशी दिसते कडक.
<laughs>
आता तुम्ही नाव घेतलं कडक, तुमची गाडी ज्या सडकाने जायची ती गाडी जायला निघालेली आहे. जे वराडी आहेत त्यांना सुद्धा.
जाऊ दे. फोटोग्राफरचं डेडिकेशन बघा, जाम फोटो घेत आहेत ये बॉय.
ती रील काढ ना फोटोग्राफरची लाईफ.
आला एकदा एकदा भटजींना क्लिअर होऊ द्या, मग तुम्हाला जागा खूप आहे. अरे तुम्हाला काय माहीत, भटजींनी पुढाकार घेतला म्हणून कार्यक्रम लवकर झालाय. हे बघा आमच्या जागो वहिनीच्या बहिणी बघा, ह्या तुमच्या पोरी का? ही आमची वहिनी. दोन्हीकडनं नादा लागतो. दादा बरं सांग, दादा मला ओळखते का आधी? बघू दे आधी. अरे भारी भारी ड्रेस घालून आल्यात का पोरी. हा हा आमच्या लाडक्या जागो वहिनीचा भाऊ भावेश, तो पण आलाय लग्नाला. आणि फोटो काढले का? काढले काढले फोटो काढले सगळे. आणि आता याचे फॅमिली मेंबर सगळे गायब झाले, त्यांना काही घरी जायची म्हणून गेले.
तेच बोललो, युट्यूब वाला गेला कुठं?
काका आहोत कुठं तुम्ही?
आम्ही बोललो फोटो काढायला गेलो.
ते बघा ते काका तिथं अजून आहेत कुठं आपले फॅमिली मेंबर?
ते ते बघ, ते बसल्यात.
आमची गावातली पब्लिक दाखवतो तुम्हाला. हे बघा आमच्या गावातली पब्लिक.
गाडीत पेट्रोल टाका नाही, पेट्रोलच्या जागी त्या स्कूटर मध्ये
अरे किती वेळा सांगतो, ते साखरपुड्याच्या व्हिडिओत पण टाकले मी. आज दिस आमची गँग ही मिष्टी.
राजेश दादा त्यांची ट्रान्सपोर्ट आहे.
हे बघा आमचे मेंबर बघा, फॅमिली मेंबर आमचे सगळे. मी जसा कॅमेरा फिरवला सगळे एकदम टाईट. आता शेवटी आमचा नंबर आलाय पोरांचा. एक तास आम्ही वाट बघितली आमच्या फोटोची. पोरं आता फोटो काढायला लाईनीतच उभे आहेत. अरे असे का लाईनीत उभे आहेत? त्यांनी फोटो काढला आमच्या किरण दादा यांनी. ह्या आमच्या नवीन वहिनी ज्या आता आमच्या घरी येणार आहेत, आज आम्ही घेऊन जाणार आहेत त्यांना. आमच्या सुखदा वहिनी. आमचा दादा खुश, खूप खुश आहे. ए असे ए हसून दाखव ना जरा, खुश आहेस ना?
फायनली त्याचा
ए रडतोय.
50 रुपया कट ओवर एक्टिंग के वजह।
आता रडतोय, आधीच रडायला सुरुवात केली.
आधीच रडायला सुरुवात केलेली आहे.
ऍक्शन. आमच्या भाऊजींना घेऊ दे व्हिडिओ मध्ये बाबा. हा रील बनव, युट्यूबला टाकतो.
आमचा श्री आहे, श्री बाजूला आहे, तू बाजूला आहे, श्रीला दाखवू दे. हा भेटत नाही, जाम वर्षांनी भेटतो मला. श्री माझे व्हिडिओ बघतो का तू?
बघतो ना.
आयला बघतो जाम. हा एक मेंबर आमचा. ए ताई कुठे?
आजारी आहे जरा, 8 दिवस फिरायला गेलेला ना.
हा आजारी पडले, 8 दिवस फिरायला गेले, आजारी पडले. आमची पोरं फोटो काढून दमणार ना अजिबात. हे बघा आता तिथं फोटो काढले, आता या कॅमेरामॅनला पकडलाय, आता या कॅमेरामॅन सोबत फोटो काढतायत ना, फोटो काढतोय.
याला पण याचा घे, याला दाखव.
Contact number, contact number,
contact number याचा मी डिस्क्रिप्शन टाकतो, डिस्क्रिप्शन टाकतो. Edit by Suyog, wedding by Suyog.
wedding by Suyog,
नाच करताय ना, फोटो काढताय शेट. मस्त मस्त मस्त. हे रूपवत हे याचा काय विषय आहे? हे मिकी माऊसचा 3 दिलं, एक बंट्याला, एक तिला आणि एक एक्स्ट्रा आहे, एक एक्स्ट्रा मी घेऊन जातो.
एक तुला
आता वाजलेत 9 आणि आमचा स्टॅमिना संपलाय. आमच्या बायका सगळ्या बसता येते. आणि आमची जी नवरदेवाची आई होती ती फोटो आजी नाही फोटो काढायची होती ती गायब झाले. आता नानीसोबत फोटो काढायला तो, नानीला वाजते थंडी.
त्याच्या बायकोने एवढ्या थापा मारले ना, आता प्रसादच्या लग्नात 3-3 4-4 सुट्ट्या घालायला लागेल. दिसली नाही तुझी पण तशीच आहे.
तू नको रेकॉर्ड करूस, त्याला टाकू आपण, टाकू. हा तुला कसं वाटतंय तुझा लग्न झाला?
अरे खूप मस्त वाटतंय.
पाय बी दुखले का एवढे फोटो काढलेस तर?
पाय दुखतायत पण काय बोलतात ना, हा आनंद पण तेवढाच होतोय.
आनंद. आता आम्ही नाचतोय, जरा एनर्जी डाऊन झाली ना, मग जरा नाचणार, एनर्जी वाढवणार. डेकोरेशन चालू आहे बघ, जरा दाखवायला.
हे बघा डेकोरेशन चालू आहे इथे.
कुठला ॲड्रेस आहे? गौरी ॲड्रेस. कुठले? खोपोली फाटा. खोपोली फाट्यावरचे आहेत.
आता फिटेक्स vlogger आणि आपल्या इथली मंडळी सगळी जेवायला बसलेली आहे तशी. मगाशी 2 वेळा जेवून सुद्धा आता परत एकदा तिसऱ्यांदा. तुला थोडी बोलतोय मी, लगेच लागतं रे त्याला, असतं लगेच लागतं. हे आपले
तिथं आम्हाला बटाट्याची भाजी नाही दिली.
आणि त्या बटाट्याची भाजीची कमतरता झालेली आहे, नक्कीच नियोजनाला कळवण्यात येईल.
हा, त्या दिवशी मागवत होती.
दादा आणि वहिनी.
दीपेश तू जेवला?
हो मी जेवलो.
आबा का बोलतोय
पोरं नाव घ्यायला सांगतायत.
सुका दा
घेतला घेतला.
नाही नावाने.
ओ बोलायचं ओ. आहो आहो. Tanmay, तुला काय कमी पडते का? भाजी, डाल, भात.
एकदम मस्त जेवण आहे.
रस्सा सांगू काय?
बाकी उद्याचा वार काय रे?
उद्याचा वार आहे गुरुवार.
झाला
चालू, झाला चालू आज गुरुवार.
परवा परवा खाणार.
ओके ओके, प्लॅनिंग ठरलेलं आहे इकडे आमचं.
बाईच्या 9 वाट्या.
कसं?
बंद करणे.
थांब रे थोडासा.
नमस्कार मंडळी, तर विषय काय झाला, आता नवरा नवरीचं जेवण झालाय आणि आमचे तो परत जेवायला बसला होतास ना, आमचा सुभा परत जेवायला बसलाय.
अजून एक झालीच पाहिजे.
किती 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 जाम रबडी पिले आमच्या बाईनी. 14 14 पिले, एक राहिली, 15 होऊन जातील. डेंजर. अरे घ्या संपतात. हा मग
रेडी.
सो फ्रेंड्स, फायनली लग्न झालेलं आहे आणि इथं जरा फोटोशूट करतायत. बघा आमचे कॅमेरामॅन जे आम्हाला हर टायमाला सोबत होते, जाम फोटो विटो काढलेत आमचे यांनी. सामान भरायचं आम्हाला गाडीमध्ये, भरतो आता मस्त आहे की आम्ही आणि डायरेक्ट नाट घरी वरात नाचवायला. सो फ्रेंड्स, आता झाला, आता नवरी निघाली. आता हे बघा नवरी निघालेली आहे ही आमची गाडी, आता बसणार.
हे बघा, ही आमची खाना गावची बँजोली.
हाय गाईज, आम्ही आता घरी चाललो नवरदेव घेऊन. आम्हाला आता गाडीत बसायला जागा पण नाही. तुम्ही बघू शकता आमची पब्लिक कशी बसलेली आहे ती.
बेंजवाली सगळे जमलेत.
हा.
तुम्ही बघू शकता कसे हाल झालेत, थंडीमुळे सर्वांचे हाल झालेत. 22 87 81.
हा, फोन करा, बोल, फोन करा.
पोरींनी फक्त मला पोरांनी करू नका.
फोन करा. पोरांनी करू नका. अजिबात करू नका.
तो सुधर जाओ, सुन लो मेरी बात, ठीक है? थोड़े मैनर्स सीख लो, एथिकेट सीख लो, तमीज सीख लो और अपना काम धंधा ढूंढो कोई, ठीक है? ये क्या है?
ही बघ साखरपुड्याची व्हिडिओ, कालची व्हिडिओ. आता सगळ्यांनी कराय एका एकाने. शेअर कर, ग्रुपला टाक, ग्रुपला टाक. धन्यवाद, भेटू उद्या परत. सबस्क्राईब करून घेतलं, शेअर त्यांच्या चॅनल टाकून दिले.
ग्रुपवर व्हिडिओ टाकली त्यांनी.
ए त्यांना वाजवताना घेतले हो का? मन तो आता मराठीला वाजवतील ना, त्यांचा राडा करू त्यांना.
त्यांची एक सेपरेट
ही मग काय रील्स करू?
सबस्क्रायबर वाढवणार.
इंस्टाग्रामला फॉलो सोडून टाक तुझं.
ये. आणि ए, सारा टाक, अनफिल्टर टाक.
अनफिल्टर.
त्यांना पण पाठव, त्यांना पाठव, शेअर कर. हा बघ नवरदेव.
जर पोरींना जर आवडत असेल ना आमच्या दोघे, तर आमचा
ए मी येऊ का टांगून?
बाजूला बाजूला. सो फ्रेंड्स, आम्ही आता आलोय महड गणपती मंदिरामध्ये आणि सध्या बंद झालं आहे महडचा गणपती. आणि बघा, जर आमचं काम होतं म्हणून आम्ही आलो. दिसतंय काय?
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया. चला चला, कारण आमचं शुभ कार्य झालंय त्यासाठी आलतो आम्ही.
ए अरे आईस्क्रीम हे उघडे सगळा थंडा बिंडा घ्यायचा का?
उघडं आलं काय? आणि मंदिराच्या समोर चोरी करतो काय? मारतील, पाप लागेल पाप.
किती आता बोलत होतो थंडा, किती तब्येत बोलत होतो ते तू बोललास.
मग आपण पाप नाही करत. चला, आपल्याला जायचं आहे सासगावच्या यात्रेत. सासगावच्या यात्रेत भेटतो केक, तो केकची ऑर्डर दिली आम्ही.
केक भेटतो कुठे? मोमोजच्या दुकानात.
मोमोजच्या दुकानात केक भेटतो, तर आम्ही चाललोय तिथं.
गाईज आता आम्ही आलो जत्रेमध्ये, तुम्ही बघू शकता जत्रा आमची साई जत्रा तिथं बंद झाली आहे, तरी तुम्ही बघू शकता.
जत्रात अजून आम्ही आलो नाही, आम्हाला टाइमच भेटला नाही जत्रेत यायचा.
हा बोल,
घरचे जेवढे कार्यक्रम होते ना काय सांगू तुम्हाला. पण आता का आलो जत्रेत, या कातील मोमोजकडे आम्ही ऑर्डर दिली. तर कातील मोमोज कुठे आहे?
तुम्ही बघा कातील मोमोज कुठे आहे. कातील मोमोज, कातील कातील.
सो फ्रेंड्स, आम्ही आता आलो घरी आणि डेकोरेशन असला गेलाय, पद्धतशीर डेकोरेशन केलं आहे. बाबा हे आमच्या म्हशी येतील आणि वाट लावून जातील. म्हशी आणूच नको तू. आता तुम्ही केला डेकोरेशन, एक नंबर एंट्री.
म्हशी आला तर रॉयल एंट्री होईल हा त्यांची.
वहिनी मेहनत करतायत रांगोळी काढायचा, एक पद्धतशीर. सो फ्रेंड्स, आमच्या इथं वरात नाचायला सुरुवात केलेली आहे. आता तुम्ही बघा धिंगाणा. आ बँडे खाना बेट खाना बेट खाना बेट खाना बेट. आता 2 वाजलेत तरी अजून वरात नाचते. सो फ्रेंड्स, एंट्री कशी गेली बघा, एंट्री हे बघा, एंट्री बघा. पाण्याचं डेकोरेशन. हे जागृती हलवल्याची वहिनी आले, हलवलीची.
रे, सगळं समजत नाही. हा? तुला 50 घे तर.
पाय पड.
नमस्कार.
आमच्या कुमार दादांनी दार धरलाय.
तुझी काय आता अपेक्षा? 6,000 दिले.
तू दार काय धरलास?
हा कुमार, तू दार का धरला?
माझं लग्न करून देशील ना?
हा, तुझं आता तुझंच तर लग्न करायचं. हा, मग देणार नाही करून. मानव असंच.
मेवणी मग मेवणी.
तुझं लग्न करून द्या आता काय.
मेवणी घे मेवणी.
पण डिसेंबरच्या अगोदर, पण डिसेंबरला आम्ही गेलो तर परत. रितेश, तुझी काय अपेक्षा असेल दे बाबा. दीपेश.
अध्यक्ष.
तिची अपेक्षाच आहे, त्याची अपेक्षाच आहे.
नाही, अपेक्षाचं लग्न निकेश सोबत झालंय. दुसरी कुठली असेल तर बघा.
माईने दार धरलाय.
का दार धरलास? का तू दार धरलास?
तुझी मुलगी देशील ना माझ्या मुलाला?
तू सकाळी तर बोलत होतीस मला सॉलीची पोरगी नको म्हणून. आता कशी देऊ तुला? अजिबात देणार नाही.
कॅन्सल झाला आता. आता कॅन्सल झाला. आता वहिनी आली ना, प्लॅनिंग कॅन्सल.
तिला विचार पोरगी द्यायची काय?
द्यायची का पोरगी? हो, काय करतेस? नाही गं. हा, बरं ठीक आहे, आम्ही गॅरंटी देतो तुला, आम्ही देऊ. राजनी दुसरी पोरगी बघितली मग आम्ही काय करायचं?
विचार केला.
हा? ए बाबा, ए थांब, इथे घे. नक्की पोरगी करशील ना?
पकडलं बघ तिला उचलायला. एवढी जड आहे काय? ओय, अरे, अरे. आणि आमचा बंटी अजून एंट्री करायला आता झाला. यानंतर काय नाही, मी थकलाय आता. जे काय असेल ते उद्या पूजेसाठी. भाई अभी कुछ नहीं हो सकता, अभी इतना ही. व्हिडिओ असं आवडले असेल ना तर काय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आता याच्यानंतर इच्छा नाही माझी व्हिडिओ करायची ना काय नाही, बस. टाईम किती झाला? 3, 3:15 झालं. 3:15 वाजलं. आला एवढा टाईम लावला आणायला एंट्रीला. जाम धिंगाणा केला पोरांनी, पण नाद मजा आली. झाली एंट्री झाली शेवटी. भावा कसा आहे?
एकदम नाद. आणि अजून काही शब्द मला आठवत होता, सुचत नाही. उद्या सकाळी सुचलं का परत.
आता सगळे झोपतील आणि मग सुचवतील. आता जरा शांतता आहे, सगळा आवरावरी चालू आहे.